नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण नांदेडच्या राजकारणावर चर्चा करणार आहोत. अमर राजूरकर यांच्या खांद्यावर नांदेड महानगराध्यक्ष पदाची जबाबदारी टाकत अशोक चव्हाण यांनी खऱ्या अर्थाने संघटनात्मक रचनेमध्ये लक्ष घातल्याचं दाखवून दिलेलं आहे. नांदेडच्या महानगर प्रमुख पदावर अमर राजूरकर यांची नियुक्ती झालेली आहे. आणि मग आपण पाहतो की या नांदेडच्या राजकारणामध्ये अजित गोपछडे किंवा रवींद्र चव्हाण, भास्कर दादा नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे अजितदादा गटामध्ये. ह्या सर्व पार्श्वभूमीवर नांदेडच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा पद्धतीचे असतील, कारण चव्हाणांचा पुतण्याही अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि म्हणून मग म्हणजे काकां काकांना पुतण्यांनी इथं बगल दिली असाही मुद्दा आपल्याला पाहता येतो. आणि म्हणून या अशोक चव्हाणांची खेळी यशस्वी झाली का अमर राजूरकर हे महानगर प्रमुख पदावर आले तरीही त्यांना अटीतटीची लढत द्यावी लागेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. काँग्रेसमध्ये असताना सुद्धा अशोक चव्हाण हे ॲक्टिव्ह राजकीय लीडर राहिलेले आहेत आणि नांदेडमध्ये अनेक रणनीती त्यांनी अनुभवलेल्या आहेत. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी दहाशे दहा नऊशे नऊ आमदार निवडून आणण्यामध्ये यशस्वी ठरलेले होते आणि मुख्यमंत्री झाले होते. ते सातत्याने इलेक्शन मॅनेजमेंटचा अभ्यास करून आणि भाजपमध्ये गेले, राज्यसभेचे खासदार झाले आणि मुलीला त्यांनी भोकरमधून तिकीट मिळवलं आणि मुलीला सुद्धा आमदार त्यांनी केलेला आहे. लोकसभेमध्ये प्रताप पाटील चिखलीकरांचा पराभव झाला ते भाजपमध्ये जाऊन सुद्धा, पण विधानसभेमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या महायुतीच्या निवडून आल्या आणि यातून अशोक चव्हाणांनी आपली पकड घट्ट केल्याचं दाखवून दिलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील मंडल अध्यक्षाच्या निवडीपासून काहीसे दूर असलेले खासदार अशोक चव्हाण यांनी महानगर प्रमुख पदाच्या निवडीत मात्र महत्त्वाची भूमिका बजावल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता या पदावर आपल्या समर्थकांची वर्णी लावण्याचे लावण्यात चव्हाण यशस्वी ठरलेली आहेत. अमर राजूरकर हे अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती किंवा त्यांचा उजवा हात म्हणून ओळखले जातात आणि ते अमर राजूरकर आता या पदावर आलेले आहेत. आणि मग आपण पाहतो की प्रताप पाटील चिखलीकर मोठ्या प्रमाणामध्ये अशोक चव्हाणांना शह देण्यामध्ये पुढे असतात, म्हणून त्यांनी त्यांचे मेहुणे असणारे भास्करराव पाटील खतगावकर माजी खासदार त्यांना त्यांनी अगोदर ते काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमधून आता ते अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे अशी सगळी ती चव्हाणवाडीमध्ये काल मोठी सभा अजित पवारांची झालेली आहे आणि त्या ठिकाणी शंभर एक काँग्रेसमधल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश त्याच्यामध्ये झालेला आहे. पण अमर राजूरकर हे अशोक चव्हाण यांची सावली म्हणून ओळखले जात. महानगर प्रमुखपदी त्यांची वर्णी लागल्याने शहरावर आता अशोक चव्हाण यांचाच वचक राहणार हे मात्र स्पष्ट झालेलं आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. नांदेडच्या राजकारणामध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. सव्वा वर्ष झाल्यानंतर चव्हाण यांनी पक्षाची जिल्ह्यातील सूत्र आपल्या हाती घेण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत भोकरमधून श्रीजया चव्हाण यांना उमेदवारी आणि आमदार केल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये आपलाच शब्द प्रमाण मानला जावा अशी रणनीती अशोक चव्हाण यांनी आखल्याचं चित्र आता दिसते आहे. अमर राजूरकर यांची महानगर प्रमुखपदी निवड हा त्याचाच एक भाग म्हणावा लागेल, कारण अशोक चव्हाण हे इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये फार बारकाईने सगळं नियोजन करत असतात. अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला तेव्हा त्यांच्यासोबत जिल्ह्यातील अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला होता. राज्यसभेवर संधी देत पक्षाने अशोक चव्हाण यांचे राजकीय पुनर्वसन केल्यानंतर त्यांची मुलगी त्यांनी मुलीला आमदार केलं. आता चव्हाण यांच्यावर विश्वास ठेवून भाजपात दाखल झालेल्या इतर सहकारी आणि पदाधिकाऱ्यांना पक्ष संघटनेत मानाचे स्थान मिळवून देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि मग यासाठी म्हणून त्यांनी ही सगळी भूमिका आखलेली असावी. दोन वेळा विधान परिषदेत आमदार म्हणून काम केलेले माजी आमदार अमर राजूरकर यांच्या खांद्यावर नांदेड महानगरा नगराध्यक्षपदाची जबाबदारी टाकत अशोक चव्हाण यांनी खरा खऱ्या अर्थाने संघटनात्मक रचनेत लक्ष घातल्याचे दिसून आले आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवड महत्त्वाची मानली जात आहे. नांदेड महानगर प्रमुख पदासाठी जिल्ह्यात मोठी स्पर्धा होती. नांदेड शहर मोठे असल्याने या मोठ्या शहराची जबाबदारी कोणाला मिळणार याची अनेकांना उत्सुकता होती, पण ते अशोक चव्हाणांचे समर्थक किंवा अशोक चव्हाणांची सावली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमदार माजी आमदार अमर राजूरकर यांना मिळालेली आहे. नांदेड शहराच्या राजकीय आणि भौगोलिक सामाजिक असा चौफेर अभ्यास असलेल्या अमर राजूरकर यांनी या पदावर वर्णी लावत अशोक चव्हाण यांनी मास्टर स्ट्रोक लगावलेला आहे. नांदेड शहर व जिल्ह्यातील राजकारणात अशोक चव्हाणांचा दबदबा राहिलेला आहे, पण त्यांच्या व्यूहरचनेतील राजूरकर हे नेहमीच महत्त्वाचे सहकारी राहिलेले आहेत.
दांडगा संपर्क, कार्यकर्त्यांचे जाळे असलेल्या राजूरकर यांच्या महानगर प्रमुख पदाच्या नियुक्तीने भाजपातील निष्ठावंतांच्या भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत. नांदेड शहरात शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार, एक विधान परिषद सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भास्करराव पाटील खतगावकर, काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांचे राजकीय वजन आहे. या सर्वांची टक्कर देत व आपल्या पक्षातील जुन्या व नव्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन राजूरकरांना काम करावे लागणार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपला सत्ता मिळवून देण्यात चव्हाण राजूरकर जोडीची महत्त्वाची भूमिका असणार आहे. पाहू आपण येणाऱ्या काळामध्ये काय होईल ते. का भास्करराव पाटील खतगावकर, प्रताप पाटील चिखलीकर यांनी चव्हाणवाडीमध्ये जी सभा सभा घेतली अजित पवारांची, आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमधून कार्यकर्त्यांची जी भरती झालेली आहे, कार्यकर्ते काँग्रेस सोडून राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये गेलेली आहेत, हे सगळं पाहता प्रताप पाटील चिखलीकर वर्सेस अशोक चव्हाण आणि मग या लढतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणाला जागा अधिक मिळतील, काँग्रेस स्पर्धेत असेल का नसेल, रवींद्र चव्हाण, वसंतराव चव्हाणांचे चिरंजीव हे काय करतील, नायगावमध्ये त्यांची चांगली पकड आहे, ते खासदार आहेत. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नांदेडच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा पद्धतीच्या होतील आणि त्यामध्ये अशोक चव्हाण कुठपर्यंत यश मिळवू शकतील, आपल्याला काय वाटते मित्र हो, आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला असाल चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.